कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात Maze Kokanचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. कोकणात सर्वत्र गोकुळाष्टमी सण उत्साहात साजरा. अनेक ठिकाणी दहीहंडी फोडण्याची अनोखी परंपरा. गोविंदांनी थर लावून फोडली मानाची हंडी. रायगडात मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा. अलिबाग शहरातील रस्त्यांवर पाणी साचले. सावित्री नदी दुथडी भरून वाहिली तर उपनद्यांनाही आले वेगवान पाणी. चिपळूणचे प्रशांत यादव 19 ऑगस्टला फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये करणार प्रवेश. शरद पवारांना कोकणात मोठा धक्का. कार्यकर्त्यांचा मोठा गट भाजपकडे वळला. आणि सिंधुदुर्गात वाळू माफियांना राणे कुटुंबियांचे संरक्षण, वैभव नाईक यांचा गंभीर आरोप. आता पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील नेरूळ सेक्टर 15 मधील इच्छापूर्ती दत्त दिगंबर स्वामी मंदिरात गोकुळाष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. 10 ऑगस्ट पासून सुरू झालेल्या या सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले, ज्यात महामंडलेश्वर धर्मसिंधू सद्गुरू दिगंबर स्वामी यांचे मार्गदर्शन लाभले. ओम श्री सद्गुरू सीताराम शांतिस्थान संस्थेने या उपक्रमाचे आयोजन केले होते. सप्ताहात दररोज पहाटे 4 वाजता काकडा आरती, दुपारी नामयज्ञ आणि सायंकाळी हरिपाठ व आरती झाली. हबप नारायण महाराज काळे देवाची आळंदी यांनी सायंकाळच्या सत्रात कृष्णकथा सादर केली, ज्यामुळे भाविक मंत्रमुग्ध झाले. 16 ऑगस्ट रोजी काल्याच्या कीर्तनाचे सप्ताहाची सांगता झाली. यानंतर दिंडी सोहळा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात अनेक मान्यवर आणि भक्तगण सहभागी झाले. मंदिरातील सभासदांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. मठाधिपती महामंडलेश्वर दिगंबर स्वामी यांनी मंदिरातील धार्मिक सामाजिक कार्यक्रमांची माहिती दिली, तर मंदिर संस्थेचे अध्यक्ष RC Patil यांनी उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले.
आज आमच्या संस्थेचा उद्देश नामस्मरण हीच खरी भक्ती आणि नाम हे सुख साधन या तत्वानुसार आम्ही या प्लॅटफॉर्मतर्फे जे काही जनसेवा होईल, मग जिथे दुष्काळ असेल, गोरगरिबांना जर अन्नदान करायचं असेल किंवा कोणी आमच्याकडे जर एखादा गरीब बिचारा आला की ज्याला वैद्यकीय सेवा उपलब्ध करून द्यायची आहे, त्याकरता आम्ही आमच्या सोर्सनी त्यांना वैद्यकीय स्वरूपात रोख किंवा ओळखीच्या स्वरूपात मदतही करून आम्ही देतो. संस्थेतर्फे आम्ही बऱ्याच दरवर्षी म्हणजे नेहमीच आम्ही गरीब गोरगरिबांना वह्या पुस्तकांचं वाटप करतो. आज संस्थेचं कार्य फारच मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. किंबहुना प्रत्यक्ष ही दत्तमूर्ती आहे, ही पूर्ण भारतभर प्रसिद्ध झालेली आहे. आज प्रत्येक लोक आम्ही कोणाच्या आम्ही आतापर्यंत या म्हणजे मूर्तीचं आपापल्या प्रेरणा प्रत्येक युट्यूबला ही मूर्ती घेऊन लोक आपलं आपलं प्रसिद्धी करत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपल्या मंदिराचं नाव इच्छापूर्ती, तर इथे खरोखर इच्छा मागितली जाते आणि ती पूर्ण होते.
आता हे आमचं दत्त मंदिर, दत्त दिगंबर स्वामी मंदिर श्री शस्त्र नेरूळ हे इच्छापूर्ती आहे आणि इथे गेली 24 वर्ष हे कार्यक्रम चालू आहेत. तशी संस्था म्हटलं तर आमच्या संस्थेला 1979ला संस्था आमची उत्पन्न झाली, म्हणजे स्थापन झाली. पण मंदिराला आता आज यंदा 24 वर्ष पूर्ण होत आहेत त्या दत्त जयंतीच्या टायमात. आणि असं हे पर्व आहे, 2 पर्व पूर्ण झाले, 2 तपोवर्ती सोहळा आता पूर्ण होणार आहे आपल्या मंदिराचा. आणि ह्या मंदिरामध्ये अनेक कार्यक्रम होतात. दत्त जयंतीचा कार्यक्रम असतो, गुरुपौर्णिमा असते, गणेश जयंती असते, दत्त पर्व असतं, देवी उत्सव असतो, असे अनेक उत्सव आपल्या मंदिरात चालत असतात.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील कुर्डूस गावामध्ये गेल्या 32 वर्षांपासून सुरू असलेली एक वेगळी आणि लोकप्रिय परंपरा आजही तितक्याच उत्साहात कायम आहे. गावातील देऊळ आळी परिसरातील पिंगळे, पाटील, शेरमकर, थळे, केणी या परिवारातील तरुणांनी 1992 साली ही अनोखी दहीहंडीची कल्पना साकारली होती. विहिरीच्या मध्यभागी दोरीने दहीहंडी बांधली जाते आणि पाण्यात उडी मारून ती फोडण्याची ही कला आजही लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा मोठ्या संख्येने सहभागी होतात, तर हा थरारक सोहळा पाहण्यासाठी नागरिकांची अलोट गर्दी उसळते. विशेष म्हणजे या परंपरेत आजवर कोणत्याही गोविंदाला अपघात किंवा दुखापत झालेली नाहीये. यावर्षीही गावकऱ्यांसोबतच बाहेरून आलेल्या पाहुण्यांनी या विहिरीवरील दहीहंडीचा आनंद लुटलाय.
निश्चितच मित्रांनो, पाहिलं तर जवळजवळ 33 वर्ष या दहीहंडीला झालेले आहे. एक मनोरंजन म्हणून ही दहीहंडी आमच्या देवलाली मंडळाने केलेली, परंतु हा एक उत्सव बनलेला आहे. या उत्सवातून आम्ही एक सामाजिक बांधिलकी तयार केलेली आहे आणि आज आमच्या या कुर्डूस गावातील जवळजवळ 250 ते 300 या ठिकाणी दहीहंडी पाहण्यासाठी लोक येतात. ती फक्त कशासाठी, तर या उत्सवाची मजा घेण्यासाठी. हा उत्सव एवढा आहे की प्रत्येकाला प्रेरणा देणार आहे. या उत्सवातून आपण एक सामाजिक ऐक्य निर्माण करत आहोत. आज 33 वर्षामध्ये बघायला गेलं तर या दहीहंडीमध्ये जेवढे दही फोडायला लोक आलेले आहेत त्यांना कधीही इजा झालेली नाही. ही सर्व पुण्याई आमच्या लोकांची आहे.
या देऊळाळी गोविंदा पथक कुर्डूसमधली ही जी विहिरीवरची दहीहंडी याची सुरुवात 21 ऑगस्ट शनिवार 1992 रोजी झालेली आहे. आज तागायत आज मितीपर्यंत ही दहीहंडी सलग आम्ही जवळजवळ आजचं हे 35वं वर्ष होत आहे.
हे दहीहंडी उत्सवाला आज 2 पिढ्या आमच्या मागे आहेत आणि ही तिसरी पिढीकडे याचं नेतृत्व आलेलं आहे. ही तिसरी पिढी सक्षमपणे त्यांचाच वारसा, जुन्या ब्राह्मणाचा आणि परंपरा अगदी यथोचितपणे पार पडत आहे. आणि 1992 पासूनचा हा जो थरार आम्ही आफ्टर कोविड म्हणजे Covid-19 नंतर जो लोकांच्या मनात ह्या हंडीबद्दल जी उत्सुकता निर्माण झाली त्याला एक भव्य स्वरूप कसं देता येईल याचा जर विचार केला म्हणून आमच्या या आळीतील सर्व पिंगळे, थळे, शेरमकर, पाटील, केणी हे परिवार एकत्र झाले आणि ह्या हंडीला आपल्याला काहीतरी ग्लोबल स्वरूप द्यायचं आहे म्हणून आमच्या तरुण कंपनीचा मानस होता. म्हणून आपल्या या सगळं पत्रकार बंधू, दृकश्राव्य माध्यमाचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक्स प्रतिनिधी, प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी या लोकांनी सहकार्य करत 2022 साली ही हंडी अगदी साता समुद्र पार नेली.
mandangad तालुक्यातील म्हाप्रळ साळीवाडी येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. कृष्ण जन्मानंतर गावचे मानकरी श्री योगेश म्हाडदळकर यांच्या हस्ते मानाची हंडी वाजत गाजत उभारण्यात आली. त्यानंतर गोविंदांनी एका पाठोपाठ एक थर लावत ही दहीहंडी फोडून उत्सवाची रंगत अधिकच वाढवली. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे तालुक्यातील एकमेव असा गोविंदा आहे जो हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानला जातो. गावातील सर्व समाज बांधवांनी एकत्रितपणे उत्सव साजरा केल्याने भाईचाऱ्याचे अनोखे दर्शन घडले. महिलांसह लहानग्यांचा देखील उत्स्फूर्त सहभाग असल्यामुळे संपूर्ण परिसर जल्लोषात रंगून गेला होता. म्हाप्रळ साळीवाडीतील दहीहंडी ही परंपरेसोबतच ऐक्याचे दर्शन घडवणारा एक आदर्श ठरली आहे. राजापूर तालुक्यातील पाचल येथे पारंपरिक दहीहंडी महोत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. पंचक्रोशी मित्र मंडळाच्या आयोजनात आणि आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा साजरा झाला. अपूर्वा किरण सामंत फाउंडेशनच्या अपूर्वाताई सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या महोत्सवात पाचलच्या बाजारपेठेत मोठी गर्दी जमली होती. यंदा विशेष आकर्षण ठरलेली 25,555 रुपयांची दहीहंडी शिवशक्ती महिला गोविंदा पथकाने 5 थर रचून फोडली. राजापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या बाजारपेठेतील या सोहळ्यात तब्बल 11 दहीहंड्या फोडण्यात आल्या. परंपरा, उत्साह आणि महिलांची जिद्द यांचा संगम असलेला हा सोहळा पाचलवासियांसाठी अविस्मरणीय ठरलाय. पेणमध्ये महाराष्ट्रातील पहिलीच बौद्धिक अक्षम म्हणजेच दिव्यांग मुलांसाठी खास दहीहंडी आयोजित करण्यात आली. I day care संस्थेच्या सहकार्याने रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे राजू पिचिका यांनी हा अनोखा उपक्रम राबवला. या उपक्रमात तब्बल 69 दिव्यांग मुलांनी सहभागी होत दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला. पाण्याच्या फवाऱ्यात भिजत गाण्यांच्या तालावरती नाचत ही निरागस मुले आनंदात चिंब भिजली. गेल्या 14 वर्षांपासून दिव्यांग मुलांना उभारी देणाऱ्या या संस्थेचा हा सोहळा खास ठरलाय. यानंतर मुलांना पेणचे उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, उद्योजक राजू पिचिका, सौ लक्ष्मी पिचिका आदी मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आल्या. विशेष मुलांना मिळालेला हा आनंद पाहून उपस्थितांनाही सुखावणारा अनुभव मिळालाय.
राजू पिचिका सरांनी आई डेकेअर संस्थेतील दिव्यांग मुलांसाठी 14 वर्षापासून ही महाराष्ट्रातील पहिली दहीहंडी उभारली आहे आणि याच्यामध्ये सतत सातत्य ठेवल्यामुळे आमच्या मुलांना इतका आनंद होतो आणि दरवेळी मुलं या सणाची वाट बघत असतात आणि सतत विचारत असतात की आपल्याला राजू पिचिका सरांकडे कधी जायचं आहे दहीहंडी फोडायला. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद इतका द्विगुणित होतो की आम्हाला पण त्याची आशा लागून राहते की आम्ही सर्व विशेष शिक्षक कधी एकदा मुलांना घेऊन दहीहंडी फोडतोय.
रोह्यातील हिंदू हृदय सम्राट balasahe bthackeray स्मारक येथे शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. तब्बल 1 लाख रुपये बक्षीस असलेल्या दहीहंडीला रोह्यातील तसेच तालुक्यातील 35 गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवला. महिला गोविंदा पथक व बाळगोपाळ पथकांनी रंगत आणली. या उत्सवाला आमदार महेंद्र दळवी, शिवसेना नेते छोटमशेठ भोईर, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आदी मान्यवर उपस्थित होते. रोटखुर्द गावाने प्रथम क्रमांक पटकावत मैदान मारले. कार्यक्रमात विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. गोविंदांच्या सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त, आरोग्य टीम व सह्याद्री वनजीवन टीमही कार्यरत होती. यावेळी 7 थर लावणाऱ्या पथकाला 20,000 रुपये, महिला पथकांना 7,000 रुपयापर्यंत बक्षीस देण्यात आले. उत्सवाला रोहेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पोलादपूर तालुक्याला गेल्या 24 तासांपासून मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसला आहे. शुक्रवारी रात्री 11 वाजल्यापासून सुरू झालेला पाऊस शनिवारी दिवसभर कायम राहिला. या कालावधीत तब्बल 128 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून तालुक्याची सरासरी पावसाची आकडेवारी आता 2877 मिलीमीटरवरती पोहोचली आहे. ग्रामीण भागासह शहरातील पावसाचा जोर कायम राहिल्याने सावित्री नदी दुथडी भरून वाहताना दिसली. त्याचबरोबर अनेक उपनद्या देखील वेगाने वाहू लागल्याने नागरिकांमध्ये धास्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. दहीहंडी उत्सवाच्या दिवशीही पावसाने जोरदार हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पावसाचा जोर वाढला तर सावित्री नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
मागील काही दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा जोरदार हजेरी लावली असून पोलादपूर तालुक्यामध्ये शुक्रवारी रात्रीपासून पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. शुक्रवारी रात्री पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसत असल्यामुळे सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत आहे. सावित्री नदीसह पोलादपूर तालुक्यातील इतर उपनद्या देखील मोठ्या प्रमाणात वाहत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून आज दहीहंडीच्या दिवशी नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पावसाचा जोर देखील अजूनही कायम असून पावसाचा जोर जर वाढत राहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
रायगड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पावसाने थैमान घातलं आहे. अलिबाग शहरात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे मुख्य रस्त्यांसह ST stand परिसर, बायपास रोड आणि अलिबाग वडखळ मार्गावरती पाणी साचून वाहतुकीला मोठा फटका बसला आहे. अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली असून पाण्यातून जाणाऱ्या वाहनांना वारंवार बिघाड होत आहे. शहरातील सकल भाग अक्षरशः पाण्याखाली गेले आहे, त्यामुळे नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. रस्त्यांवर साचलेल्या पाण्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून प्रशासनाकडून नागरिकांना गरज नसताना बाहेर न पडण्याचे आवाहन केले जात आहे. भाजपचे मंत्री nitesh rane यांनी कोकणात जोरदार राजकीय हालचाली उभ्या केल्या आहेत. त्यांनी ज्येष्ठ नेते sharad pawar यांना मोठा धक्का देण्याची तयारी केली असून उद्योजक व नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतील उमेदवार प्रशांत यादव यांच्या प्रवेशाची घोषणा केली आहे. चिपळूण मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या तिकिटीवरती लढलेले यादव आता भाजपची वाटचाल करणार आहेत. येत्या 19 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत यादव यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचे nitesh rane यांनी जाहीर केले आहे.
भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉईंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य devendra fadnavis साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या 19 तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे. मी एक कार्यकर्ता नाही, नेत्याला पक्षामध्ये प्रवेश करतो. नेत्याला त्यांनी 6,800नीच फक्त ते कमी पडलेले आहेत विधानसभेला. मी 3 वेळा विधानसभा लढलेलो आहे. 6,800 is nothing. म्हणजे 29ला ताकदीने भारतीय जनता पक्षाचा इथे आमदार असेल एवढं मी तुम्हाला, आणि म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार प्रशांत यादव यांनी अखेर भाजप प्रवेशाची घोषणा केली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी स्पष्ट केले की मी sharad pawar साहेब यांच्यावरती नाराज नाही, त्यांना कल्पना देऊनच मी हा निर्णय घेतलाय. बदलत्या राजकीय समीकरणांमुळे पुढची दिशा ठरवण्यासाठी भाजपची निवड केली असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
खरं म्हणजे गेल्या वर्षी आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्या अगोदर काँग्रेसमध्ये आपण काम करत होतो आणि त्याच माध्यमातून आदरणीय पवारसाहेब आणि जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला विधानसभेची उमेदवारी मिळाली. महाविकास आघाडी म्हणून आपण विधानसभेची निवडणूक लढवली. थोड्या मताने आपला पराभव झाला. या पराभवानंतर गेले काही महिने कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता होती.
कार्यकर्त्यांमध्ये पुढे वाटचाल करण्याच्या दृष्टीने दिशा देण्याची गरज होती आणि मग बदलती राजकीय स्थित्यंतर आणि भविष्यातील कार्यकर्त्यांच्या बाबतीतला दृष्टिकोन अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला या निर्णयापर्यंत यावं लागलं आणि त्यामुळे आज आपण भाजप प्रवेशाचा निर्णय घेतलेला आहे. पक्षावरती नाराजी नाही, कोणावरती नाराजी नाही आणि नाराज होऊन मी पक्षातून बाहेर पडत नाही आहे. पक्षाने उलट मला भरपूर काही दिलं आणि मी पक्षाचा या निमित्ताने आणि पवारसाहेबांचा नेहमीच ऋणी राहीन. मी निर्णय करण्या अगोदरच मतदारसंघाचा जवळजवळ 60%पेक्षा अधिक दौरा पूर्ण केला, प्रमुख कार्यकर्त्यांना भेटलो. ज्या महाविकास आघाडीमध्ये होतो त्याही कार्यकर्त्यांच्या प्रमुखांना मी कल्पना दिली आणि मग त्यानंतर कार्यकर्त्यांनी चर्चा करतायत, अनेक कार्यकर्ते जोडतायत, पण मला खात्री आहे की माझ्यावरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते त्या दिवशी प्रवेश करतील.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाळू माफियांवरती MPDA कायद्यानुसार कारवाई करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रशासनाला दिले होते. मात्र या आदेशानंतरही मालवण, कुडाळ आणि वेंगुर्ला तालुक्यात वाळू उपसा जोरदार सुरू आहे. कालावल आणि कार्ली खाडीत मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू असून वाळू माफिया राजरोसपणे वाळूची वाहतूक करत आहेत. विशेष म्हणजे ही वाळू गोव्यात पाठवली जात आहे. पालकमंत्री nitesh rane यांनी वाळू माफियांचे हात तोडण्याचा इशारा दिला होता, परंतु ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी गंभीर आरोप केला आहे. ते म्हणाले आहेत की या वाळू माफियांना भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेचे संरक्षण आहे. निवडणुकीत याच वाळू माफियांची यंत्रणा वापरली गेली. हे वाळू माफिया राणे कुटुंबियाच्या जवळचे आहेत असा आरोपही नाईक यांनी लगावला आहे. त्यामुळे पालकमंत्री केवळ दिखावा करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
खरं तर हेच nitesh rane काही वर्षापूर्वी जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा या वाळू माफियांच्या बाजूने होते आणि निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना वाळू माफियांना च्या पाठीशी राहून हे मतदान त्यांचं मतदान घेतलं, त्यांची यंत्रणा घेतली आणि आता मात्र ते आपण यापासून बाजूला आहोत, सरकारमध्ये आहोत, त्यामुळे आपली प्रतिमा स्वच्छ झाली पाहिजे यासाठी ही भूमिका मांडतायत. परंतु त्यांचे भाऊ निलेश राणे जे आमदार आहेत त्यांची भूमिका काय आहे? आज कुडाळ मालवणातील किंवा वेंगुर्ला येथील सगळ्या वाळू माफियांचा या राणे कुटुंबियांच्या सातत्याने त्यांच्यावर वावर असतो. आणि हे वाळू माफिया कोण आहेत? तुम्हाला नावं सांगितले तर सगळे वाळू माफिया हे भारतीय जनता पार्टीच्या आणि शिंदे गटाच्या सत्ताधाऱ्यांच्या जवळचे आहेत आणि त्यामुळे पालकमंत्री म्हणून nitesh rane आपली भूमिका स्वच्छ ठेवण्यासाठी फक्त ही लोकांना दाखवण्यासाठी घोषणा करतायत, परंतु जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वाळू सुरू आहे. आपण बघितलं असेल की एवढी हिंमत या वाळू माफियांची झाली, सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा असेल तर असल्याशिवाय अशा भूमिका होत नाही आणि एका कुडाळच्या तहसीलदारावर गाडी घालवण्याची सुद्धा हिंमत या वाळू माफियांनी केलेली आहे.
आज बावनकुळेंनी MPD ॲक्टद्वारे कारवाई करा अशी या ठिकाणी घोषणा केली, परंतु या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की फक्त वाळू माफियांवर वाळूच्या दिखाऊ कारवाई होत असते, कुठला तरी रॅम्प तोडला जातो, कोणावर तरी नोटीस दिली जाते, परंतु एकही या जिल्ह्यामध्ये MPD ॲक्टद्वारे कारवाई झाली नाही. खरं तर ही कारवाई झाली तरच आम्ही म्हणू की पालकमंत्र्यांनी या संदर्भात जी भूमिका आहे ती भूमिका वास्तवात या ठिकाणी आणली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील सावडाव धबधबा पर्यटकांसाठी नव्याने खुला झाला आहे. या धबधब्याच्या नूतनीकरणाचे काम खासदार narayan rane यांच्या हस्ते व पालकमंत्री नामदार nitesh rane यांच्या उपस्थितीत पार पडले. उद्घाटनानंतर खासदार राणे यांनी धबधब्याजवळ तयार करण्यात आलेल्या सेल्फी पॉईंटवरती खास पोज देत कॅमेऱ्यात क्षण कैद केले आहेत. सिंधुदुर्ग पर्यटन दृष्ट्या समृद्ध होण्यासाठी हा धबधबा महत्त्वाचा ठरणार आहे. बारमाही पाणी वाहत राहावे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जिल्ह्यातील नैसर्गिक सौंदर्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटन आकर्षित होत असून सावडाव धबधब्याच्या नूतनीकरणामुळे पर्यटन क्षेत्राला नवी चालना मिळेल असा विश्वास खासदार narayan rane यांनी व्यक्त केला आहे.
याचे उद्घाटन नुकतंच मी केलेलं आहे. मी सन्माननीय पालकमंत्री nitesh rane आणि कलेक्टर साहेब यांचं अभिनंदन करतो. टुरिझम जिल्ह्यासाठी अतिशय उपयुक्त, पर्यटकांना आकर्षित करू शकेल असा धबधबा हा सावडावचा या ठिकाणी आहे. पावसाळा आहे, पावसानंतरही धबधबा कायम राहावा म्हणून वर डॅमचं कामही सुरू आहे. पण आमचे प्रयत्न या जिल्ह्यात अशा प्रकारे अनेक ठिकाणी नैसर्गिक संपत्तीचं प्रदर्शन टिकवता कसं येईल याचे प्रयत्न आम्ही करतो.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त रत्नागिरी जिल्ह्यातील गुणदे गावात ऐतिहासिक सोहळा पार पडलाय. गोकुळाष्टमीच्या शुभदिनी म्हणजेच 15 ऑगस्टला ज्ञानदेवांचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. माऊलींच्या पालखीची मिरवणूक ग्रामपंचायत कार्यालयापासून विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत काढण्यात आली. ज्ञानोबा माऊलींच्या गजरात आसमंत दुमदुम गेला. या सोहळ्यात गुरुकुल काड सिद्धेश्वर हायस्कूलचे विद्यार्थी, शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, माजी जिल्हा परिषद सदस्य, अधिकारी तसेच मान्यवर उपस्थित होते. वारकरी संप्रदायातील भक्तांनी अभंग, हरिपाठ, पसायदान गात सोहळ्याला भक्तिमय रंग चढवला. शेवटी आरती करून विद्यार्थ्यांनी भाषणातून शांती, प्रेम आणि विश्वकल्याणाचा संदेश दिला.
संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्त खेड तालुक्यातील शिरवली ग्रुप ग्रामपंचायततर्फे पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या पालखी सोहळ्यात ग्रामस्थांसोबतच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे स्वागत करताना ग्रामस्थांनी भक्तिगीते आणि अभंग गाऊन वातावरण अधिकच भक्तिमय केले. विद्यार्थ्यांनीही उत्साहाने सहभाग घेत सोहळ्याला ऊर्जा दिली. श्रद्धा, भक्ती आणि सामूहिकतेचे दर्शन घडवणारा हा सोहळा अखेर भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पेण येथील वर्धन भारत गॅस एजन्सीच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी गेट मीटिंग घेऊन जोरदार आवाज उठवलाय. गेल्या 5 वर्षांपासून कर्मचारी आपल्या 38 मागण्यांसाठी लढा देत आहेत, मात्र त्यातील केवळ 4 ते 5 मागण्याच मान्य झाल्या आहेत. यावेळी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचे जिल्हाध्यक्ष धर्मपाल जाधव यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. संघटना तुम्हाला योग्य तो न्याय मिळवून देईल असे त्यांनी स्पष्ट केले. भारत मुक्ती मोर्चाने देखील या लढ्यात पाठिंबा जाहीर केलाय. गेट मीटिंगला संघटनेचे जिल्हा आणि राज्यस्तरीय पदाधिकारी, बहुजन मुक्ती पार्टीचे नेते तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्मचाऱ्यांनी कामाच्या प्रमाणानुसार वेतन वाढवावे, करार लवकरात लवकर मंजूर करावा आणि सर्व मागण्यांना त्वरित न्याय द्यावा अशी ठाम मागणी केली आहे.
तर दिनांक 11/12/2020 रोजी आम्ही मागणी पत्र दिलं होतं एजन्सीला. त्यानुसार त्यानंतर 20/2001ला आमची अंतरा गोडाऊन येथे रिसर्च चर्चा झाली. ॲग्रीमेंटबद्दल त्यावर चर्चा करण्यात आली. त्यावेळी BPCL company त्यांच्या अंतर्गत राहून आणि त्याला अधीन राहून कर्मचारी वर्ग व आपले BPCLचे अधिकार त्याला जागृत राहून आम्ही असे सर्वकांनी ठरवलं की बाबा कुठल्याही कर्म म्हणजे एजन्सीला कुठलाही धोका पत्करावा लागणार नाही आणि त्यानुसार आम्ही सर्वजण की एकोप्याने काम करू. तर त्यावेळी आमच्या ॲग्रीमेंटमध्ये काहीतरी 38 मागण्यांचा उल्लेख होता. त्याच्यातल्या आम्हाला ठराविक 4 ते 5 मागण्या मान्य केल्या. त्याच्यानंतर जवळजवळ 4 वर्ष त्यातल्या जवळजवळ 33 मागण्या आमच्या प्रलंबित राहिल्यात. तर त्यात प्रलंबित मागण्यांपैकी आम्ही ठराविक मुद्दे असे आहेत की पहिली गोष्ट, आज काही कामगार 25 वर्ष इथं काम करतात, काही 20 वर्ष काम करतात, परंतु आम्हाला आज वारंवार कंप्लेंट किंवा तक्रारी करून सुद्धा जॉईनिंग लेटर देण्यात आलेले नाहीत. तर ते आम्हाला मिळावं अशी आमची विनंती आहे.
Partner Vardhan gas agency Pen. कामगारांच्या मागण्या सगळ्या ऐकून घेतल्या, त्यांच्याशी संक्षिप्तमध्ये चर्चा सुद्धा झाली आणि व्यवस्थापनाचं सगळं चर्चा करून त्यांना जे काय असेल ते आम्ही त्यांना लवकरच कळवू. फक्त त्या लोकांना आज नक्कीच एक पुन्हा गोष्ट सांगितली की भारत सरकारची कंपनी असल्यामुळे वेगवेगळे इनिशिएटिव्ह येत असतात. OTPने डिलिव्हरी घेणे, वेळेवर सिलेंडर देणे, अति उशिरा सिलेंडर देऊन चालणार नाही, तर ह्या गोष्टी पुन्हा त्यांना अधोरेखित केल्या आहेत आम्ही. आणि बाकी काही सुट्टीच्या काळामध्ये आपल्याला काम ठेवावं लागतं चालू, कारण ही अत्यावश्यक सेवा आहे, तर ते सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
पेण उपकोषागार कार्यालयाने मुख्यमंत्री कार्यालय सुधारणा मोहिमेत जिल्ह्यात प्रथम आणि विभागात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. उपकोषागार अधिकारी वैशाली संदीप शिर्के यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्षम, गुणवत्तापूर्ण आणि लोकाभिमुख कामगिरीमुळे हा यश मिळाला आहे. शिर्के यांच्या कार्याची दखल घेत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते त्यांचा स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी विशेष गौरव करण्यात आला. शासन प्रशासनातील पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि नागरिकांचा विश्वास वाढवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असून पेण कोषागार कार्यालयाने यामध्ये आदर्श घालून दिला आहे. शिर्के यांनी हा पुरस्कार भविष्यात अधिक पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार करण्याची प्रेरणा देणारा असल्याचे सांगितले आहे. या प्रसंगी रायगड जिल्हा कोषागार अधिकारी दीपक बोडके, अप्पर कोषागार अधिकारी दामले, देवेंद्र पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आपल्या रायगड जिल्ह्याचा जो पोलीस विभाग आहे यांनी गेल्या 3-4 वर्षापासूनचा जर त्यांचा आपण परफॉर्मन्स बघितलं तर राज्यामध्ये प्रथम 3 क्रमांकांमध्ये आपलं रायगडचा पोलीस विभाग हा सातत्याने येत आहे. 150 दिवसांच्या या आपल्या कृती आराखड्यामध्ये सुद्धा आज न्यायसारथी चॅट बोटचं हे आपण आज लोकार्पण केलेलं आहे आणि याच्यातून प्रशासनाचं कामकाज आणखीन चांगल्या पद्धतीनं होणार आहे आणि नागरिकांच्या ज्या पोलीस विभागाकडच्या ज्या समस्या असतात या त्या निमित्ताने सोडवल्या जाणार आहेत. त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा म्हणजे AIचा वापर हा चॅटबॉटची निर्मिती करत असताना केलेला आहे. म्हणजे एखादा नागरिक हा त्यांना या चॅटबॉटच्या माध्यमातून सुद्धा तक्रार ही मांडू शकतो. या व्यतिरिक्त त्यांनी डिजिलॉकर वर रायगड पोलिसांचं ओळखपत्र हा एक नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आणि हा करणारा रायगड पोलीस विभाग हा पहिला आणि एकमेव विभाग आहे.
राजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या हस्ते आज राजापूर व लांजा तालुक्यातील विविध ठिकाणी कार्यक्रम पार पडले. राजापूर तालुक्यातील रुग्णांची गैरसोय लक्षात घेता ग्रामीण रुग्णालयाला नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली. तिचे लोकार्पण आमदार सामंत यांच्या हस्ते झाले. याशिवाय अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली सोनोग्राफी मशीनची मागणीही पूर्ण झाली असून ही सुविधा आता रुग्णांच्या सेवेत दाखल झाली आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना तातडीची वैद्यकीय मदत तसेच तपासणीची सोय स्थानिक पातळीवरती मिळणार आहे. यामुळे जनतेत समाधानाचे वातावरण आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे संचलित न्यू इंग्लिश स्कूल मोहाने ऐनवली देवघर येथे ध्वजारोहण समितीचे चेअरमन संतोषराव मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मोहाने सामाजिक मंडळ मुंबईतर्फे मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सुमारे 28,000 रुपयांचे साहित्य विद्यार्थ्यांना देण्यात आले.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुनील मोरे, सरचिटणीस जगदीश मोरे, सल्लागार मुकुंद मोरे यांचा गौरव करण्यात आला. मान्यवरांनी विद्यालयाच्या उपक्रमांचे कौतुक करत सहकार्याचे आश्वासन दिले. ग्रामस्थ, महिला व पालकांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आहे तर इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.